जय जय रघुवीर समर्थ. मना पावना भावना राघवाची, धरी अंतरी सोडी चिंता भवाची. भवाची जीवा मानवी भूली ठेली, नसे वस्तूची धारणा व्यर्थ गेली. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा हा श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण मागोवा घेत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक एकोणऐंशी याचं चिंतन पाहणार आहोत. समर्थांनी गेल्या श्लोकामध्ये या रामविश्वासाची भूमिका आम्हाला समजावून सांगितली. हा रामविश्वास कसा असावा, तर हरिकीर्तने वृत्ती विश्वास होता. वृत्तीचा विश्वास, दृढ विश्वास, ज्याला आपण निष्ठा म्हणू शकतो, असा अत्यंत मनाची दृढ अवस्था, असं आपण आपल्या रामावरती विश्वास जर ठेवला तर सज्जनो, जीवनामध्ये दुःखाला सामोरं जावं लागत नाही. समर्थ आम्हाला रामचरणी विश्वास ठेवायला सांगून काही कुठलं आमिष दाखवतायत का हो? की जो रामाच्या चरणी विश्वास ठेवतो त्याचा संसार हा नेहमीच अतिशय उत्तम होत जातो, नेहमीच त्याला कुठल्याही प्रकारचं संकट सहन करावं लागत नाही, त्याला कधीच कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. हा त्याचा अर्थ आहे का?
नेमका अर्थ काय आहे? रामचरणी विश्वास ठेवल्याने आम्हाला दुःखांमधून रामराया बाहेर काढतो याचा तो अर्थ समर्थ आम्हाला आजच्या श्लोकामध्ये सांगतात. काय म्हणतात समर्थ? मना पावना भावना राघवाची. हे मना, रामविश्वासाची ही भावना अत्यंत पवित्र आहे बघ. मनाला अत्यंत प्रसन्नता ही प्रदान करणारी आहे. मना पावना भावना राघवाची. आणि ह्याने काय होतं? धरी अंतरी सोडी चिंता भवाची. एकदा का हा विश्वासाची भूमिका आपण आपल्या हृदयामध्ये घट्ट धरली ना, की हा जो आम्हाला भवरोग झालाय, हे जे या दृश्य जगामधल्या वाईट गोष्टींचा आम्हाला त्रास होतोय, हा भवरोग आमच्या जीवनातला सुटून जातो. आणि मग काय होतं? आम्हाला आमचं अज्ञान लक्षात येतं. भवाची जीवा मानवी भूली ठेली. या भवरोगापायी या जीवाने या सगळ्या वस्तूंना सत्य मानून ठेवलंय. भवाची जीवा मानवी भूली ठेली. आणि जी वस्तू खरं तर अस्तित्वातच नाही, नसे वस्तूची धारणा व्यर्थ गेली. आम्ही या दृश्य जगाला सत्य मानण्याची जी धारणा केलेली आहे ना, ती धारणा या रामविश्वासामधून समूळ नाहीशी होते. सज्जनो, समजायला श्लोक अतिशय गुह्य आहे. संपूर्ण तत्वज्ञान यामध्ये सामावलेलं आहे. काय नेमकं म्हणतायत समर्थ, आपण आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये त्याला जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. अर्थात हे सर्व काही समर्थ कृपेने शक्य आहे. समर्थांनी दासबोधामध्ये ज्ञानदशकाची सुरुवात करतानाच एक अत्यंत महत्त्वाचं सूत्र आपल्याला सांगितलंय मायोद्भव लक्षणामध्ये, की अरे जे झालेची नाही त्याची वार्ता पुससी काय. जेव्हा शिष्याने विचारलं की ही सृष्टी कशी निर्माण झाली, हे ब्रह्मांड कसं निर्माण झालं, यावरती समर्थांनी एका क्षणात उत्तर देऊन टाकलं, अरे जे झालेची नाही. कुठं झाली ही सृष्टी, कुठं झालं हे ब्रह्मांड? आपण म्हणाला, अहो समर्थ असं कसं म्हणताय, हे झाड आम्हाला दिसतंय, ही भूमी आम्ही स्पर्श करू शकतोय, हे आकाश आम्ही अनुभवतोय, हा वायू आम्हाला स्पर्श करतोय, या सगळ्या गोष्टी जर लौकिकात आमच्या अनुभवायला येत आहेत तर मग हे अस्तित्वात नाही हे म्हणणं कसं बरं संयुक्तिक आहे?
आपण आपल्या पातळीवरती अगदी बरोबर आहोत, पण समर्थ हे सत्य जाणणारे आहेत आणि त्यामुळे समर्थांचं सत्य हे आज आमच्या अनुभवायला आलेलं नाही. यामुळं आम्ही समर्थांना अज्ञानाच्या पातळीवरून हा प्रश्न विचारतोय. आमचा प्रश्न कसा आहे माहिती का? तुम्हाला आठवतं लहानपणी आपण जत्रेमध्ये जायचो आणि आताच्या जत्रांचं स्वरूप मला माहीत नाही, पण आपल्या लहानपणीच्या जत्रांचं स्वरूप हे फार रमणीय असायचं. ते गोलाकार बसणारं वाहन असायचं, त्याच्यामध्ये आपण चकरा खायचो. अनेकदा ते चित्रपट असायचे, डोक्यावरती चादर टाकून त्याच्यामध्ये आपण चित्रपट बघायचो. कॅलिडोस्कोप असायचा. त्यामध्ये एक आणखीन प्रकार असायचा की रंगेबिरंगी गॉगल घालायचो बघा. आणि ते गॉगल ज्या रंगाचे आपण घालायचो त्या रंगाची सगळी सृष्टी आपल्याला दिसायला लागायची. कोणी निळ्या रंगामध्ये निळी सृष्टी बघायचा, कोणी लाल रंगामध्ये लाल सृष्टी अनुभवायचा. सज्जनो, मी हे उदाहरण आपल्याला का देतोय माहिती आहे का? कारण आम्हाला देखील असंच अज्ञानाचा गॉगल घालून या सृष्टीकडं पाहिल्यामुळं या सृष्टीचं अस्तित्व खरं वाटतंय. याचं कारण सगळ्यात प्रधान गोष्ट म्हणजे मला माझं अस्तित्व खरं वाटतंय. हा देह, हे शरीर, हा बोलणारा मी, हे सगळं काही मला खरं वाटतंय. समर्थांनी आमची अवस्था देखील फार सुंदर आत्मनिवेदनामध्ये सांगितलेली आहे. काय म्हणतात समर्थ? एक मुख्य प्रकृती परमेश्वरू. एक प्रकृती परमेश्वरू म्हणजे एक प्रकृती आहे आणि एक परमेश्वर आहे, आणि तिसरा तू आणीला चोरू. या जीव या पातळीला चोर म्हटलेलं आहे, त्याचं अस्तित्व नाही. असा जीव या प्रकृती आणि परमेश्वरामध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकरांची आम्ही जी आरती म्हणतो त्यामध्ये देखील आम्ही हीच श्री महाराजांना प्रार्थना करतो की नमितो तव पदी संवरी माया. का? कारण मी जीव हा भ्रम, मी जीव आहे हा भ्रम मला झाला. डोळ्यावरती गॉगल घालणारा स्वतःचं अस्तित्व सत्य मानतो म्हणून त्याला ती सृष्टी लाल किंवा निळ्या रंगाची दिसते ना. हेच जर एखाद्या बाहुल्याला घातलं तर त्याला काही कळणार आहे का? नाही, कारण त्याचं अस्तित्व नाहीये, त्याच्यामध्ये ती चेतना नाहीये वेगळेपणाने पाहण्याची. सज्जनो, आम्हाला ज्याप्रमाणे ही सृष्टी आज सत्य दिसतीये याचं कारण एकच आहे की मी माझ्या अंतरंगामध्ये या भवरोगाचा शिकारी झालोय. भवरोग अर्थात या दृश्य जगाला सत्य मानणं, आपल्या सहित सत्य मानणं, ही आमची अवस्था आहे.
आणि मग हे कसं आहे? समर्थ फार गमतीशीर उदाहरण देतात. समर्थ म्हणतात, एक माणूस एकदा झोपलेला असतो आणि त्या झोपेमध्ये त्याला स्वप्न पडतं. काय स्वप्न पडतं? की तो झोपलेला आहे. <laughs> बघा, तो माणूस झोपला आहे, त्याला स्वप्न पडतंय. काय स्वप्न पडतंय? की त्या स्वप्नात तो झोपलेला आहे. आता जेव्हा त्याला एखादा मनुष्य हलवून उठवेल त्या क्षणी त्याचं स्वप्न तुटेल आणि स्वप्नातली झोप देखील तुटेल, होय की नाही? संत आम्हाला हेच करत असतात. जगद्गुरु तुकाराम महाराज त्यामुळे तर म्हणतात ना, काय वानू मी या संतांचे उपकार, काय वानू मी या संतांचे उपकार, मज निरंतर जागवीती जागवीती, काय वानू मी या संतांचे उपकार, काय वानू मी या संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. समर्थ म्हणतात, झोपलेल्या माणसाला स्वप्न पडलंय की तो झोपलाय. आणि ही झोप कशी आहे? आता हिवाळ्याचे दिवस चालू आहेत ना, पहाटे पहाटे तर आणखीन गाढ झोप लागते, थंडीमुळं आणखीन पांघरून अंगावरती घ्यावंसं वाटतं. प्रभाते मनी राम चिंतित जावा, हे झोपेमध्येच वेळ निघून जाते सगळी. आणि मग आपण त्या झोपेमध्ये स्वप्न पाहायला लागतो. बघा सज्जनो, हे दृश्य विश्व देखील असंच आहे. आम्हाला आत्मस्वरूपाला झोप आली आणि आत्मस्वरूपाला झोप आल्यामुळं आम्हाला जीवरूपाचं स्वप्न पडलं. मी जीव झालेलो आहे हे स्वप्न पडलं आणि त्या जीवरूपी स्वप्नामध्ये त्याला प्रपंचाची सुषुप्ती म्हणजे पुन्हा प्रपंचाची गाढ झोप लागली. काय सुंदर आहे हे सगळं. आणि संत जेव्हा आम्हाला म्हणतात, अहो ज्या नरा राम विश्वास नाही, त्यावेळेला आम्ही त्याचा अर्थ काय घेतो की या झोपेमध्ये या प्रपंचरूपी असलेल्या स्वप्नात जे काही घडतंय ते चांगलं घडावं यासाठी रामचरणी विश्वास ठेवायचा. खरोखर आमच्या अज्ञानाला सीमा नाही बघा. त्या स्वप्नामध्ये चांगल्या गोष्टी घडाव्यात म्हणून आम्ही रामचरणी विश्वास ठेवाव्या. पण स्वप्न आमच्या हातात आहेत का हो? स्वप्न काय आहेत? वाणी रूपातले श्री महाराज फार छान उदाहरण द्यायचंय. एखाद्या माणसाने म्हणे जर पोटभर काकडी खाल्ली तर त्याला ढेकर देखील काकडीचाच येणार, होय की नाही? त्याप्रमाणे आम्हाला स्वप्न देखील काय पडतंय, जे आम्ही आकंठ जेवलेलो आहोत तेच आम्हाला स्वप्न पडणार. आम्ही प्रपंच आकंठ जेवलो त्यामुळे त्या प्रपंचरूपी स्वप्नच आम्हाला पडतायत. म्हणजे त्या स्वप्नामध्ये घडणाऱ्या गोष्टी देखील आमच्या वृत्तीप्रमाणे आहेत.
आणि मग त्या गोष्टी रामाने नीट कराव्यात आणि त्या गोष्टी नीट झाल्या नाहीत की आमचा रामचरणी विश्वास उडतो, हे काही खरं नाही. समर्थ म्हणतात, अरे असं आपण मुळात झोपलेलो आहोत, त्या झोपेमध्ये आपल्याला स्वप्न पडतंय की आपण झोपलेलो आहोत. त्या या दुसऱ्या झोपेची अनुकूलता आपल्याला व्हावी यासाठी रामचरणी विश्वास ठेवायचा नाही. तर रामचरणी विश्वास कशासाठी ठेवायचा? मना पावना भावना राघवाची. हे मना, ही अत्यंत पवित्र भावना आपल्या हृदयामध्ये धारण कर. त्या रामरायाच्या या प्रसन्नतेने मनाला भरून टाक. या स्वप्नवत असलेल्या प्रपंचामध्ये जे काही घडतंय ते सगळं त्या स्वप्नवत असल्यामुळं त्या स्वप्नावरतीच त्याला सोडून दे. आणि ज्या संतांच्या कृपेने तुला जाग आलेली आहे, ज्या ब्रह्मचैतन्यांनी, ज्या जगद्गुरु तुकाराम महाराजांनी, ज्या समर्थांनी त्यांच्या बोधात्मक रूपाने तुला जाग केलेलं आहे ना, जागा हो बाळा, जागा हो. धरी अंतरी सोडी चिंता भवाची. हा भवरोग म्हणजे काय? तर हे जे दुसरं स्वप्न पडतंय त्याला भवरोग म्हणतात. मुळात मी आत्मस्वरूप, त्याला ग्लानी आली, त्याला झोप आली, त्यामुळे मी जीव झालो. आणि जीव पातळीवरती त्याला स्वप्न पडतंय, त्याचं नाव आहे प्रपंच. आणि या प्रपंचाच्या अनुकूलतेसाठी आम्ही रामाला वेठीला धरलंय. यापेक्षा अजूनही काय अज्ञान आमचं आहे. आणि तो रामराया, त्याची भावना आपल्या हृदयामध्ये दृढ धरणं म्हणजे धरी अंतरी सोडी चिंता भवाची. या दुसऱ्या स्वप्न पातळीवरती जी ही चिंता, जी ही भ्रामक गोष्ट, <laughs> बघा आपल्यापैकी अनेक लोकांना परीक्षा आठवतात, रेल्वे पकडताना आपण रेल्वे पकडू शकत नाही अशी स्वप्न पडतात. ही सगळी भ्रमात्मक स्वप्न आहेत ना. तशीच या संसाराची चिंता आहे बरं. जागे व्हा, जागे व्हा सज्जनो, हा संसार मिथ्या आहे. पण कोण जाग व्हा म्हटल्याने जाग झालंय आजपर्यंत? काय करायला लागतं त्यासाठी? श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर म्हणतात, डोळे उघडे ठेवून जग नाहीसं होईल तर ते भगवंताच्या नामाने होईल. डोळे उघडे ठेवून म्हणजे या जगाकडं पाहतानाही तुम्हाला हा सृष्टीचा लय झाल्याचा अनुभव तुमच्या अंतःकरणात प्राप्त होतो. तो कशाने? ज्याने निरंतर भगवत नाम घेतलंय त्याने. माझ्या महादेवाने देखील पार्वतीला हेच सांगितलं ना, उमा कहू मैं अनुभव अपना. हे उमे, मी तुला माझा अनुभव सांगतो, निज अनुभव. उमा कहू मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना.
या जगामध्ये केवळ हरिभजन सत्य आहे आणि जसं जसं हरिभजन सत्य होत जाईल तसं तसं एकच लक्षात येईल, जगत सब सपना. हे जग स्वप्नवत आहे, हे केवळ हरिभजनाने कळतं. सज्जनो, आज आम्हाला हा वृत्ती विश्वास किंवा रामचरणी विश्वास हे केवळ शब्दाचं भ्रमात्मक जाळं वाटतं, कारण आमचं भजन कमी आहे. बघा, जो निरंतर राम भजनानंदी आहे, जो निरंतर रामाचं नाम घेतोय, ज्याने या स्वप्नाला रामचरणी वाहून दिलेलं आहे, त्याची ही प्रपंचाची सगळी चिंता सुटून गेलेली आहे, तोच खऱ्या अर्थाने जागा झालाय. त्याला हे जग स्वप्नवत वाटू लागलेलं आहे. आणि त्यामुळे समर्थ म्हणतात, धरी अंतरी सोडी चिंता भवाची. हा रामचरणी विश्वास असा आहे की या स्वप्नामध्ये नुकसान झालं काय, फायदा झालं काय, मनासारखं झालं काय, किंवा भीती वाटली काय, हे सगळं स्वप्नवत आहे. त्यामुळे या स्वप्नाचा विचार न करता तो मनुष्य आपल्या निज स्वरूपामध्ये राहतो, जे खरं तर आनंद स्वरूप आहे. त्या आनंद स्वरूपाला कधीच हा भ्रम त्रासदायक वाटत नाही. समर्थांच्या या श्लोकाचं हे तत्वज्ञान समजून घेण्यासाठी सज्जनो साधक वृत्ती हवी, बैठक हवी नामाची, सद्गुरूची कृपा हवी, तेव्हाच आपल्याला कळेल, धरी अंतरी सोडी चिंता भवाची, भवाची जीवा मानवी भूली ठेली. अरे ते जाग झाल्यानंतर बऱ्याचदा मनुष्य डोक्यावरती हात मारून घेतो आणि आपण सांगतो ना बायकोला, मुलांना, अरे काय आज स्वप्न पडलं, हसू का रडू अशी अवस्था झाली, असं झालं तसं झालं. म्हणजे आपण ज्या स्वप्नामध्ये असताना घाबरत असतो, जाग झाल्यानंतर बऱ्याचदा ते स्वप्न आमच्या करमणुकीचं साधन ठरतं. आत्मज्ञानाने जेव्हा तुम्ही जागृत होता, जेव्हा तुम्ही भजनामध्ये रत असता, त्यावेळेलाच तुम्हाला ही अवस्था प्राप्त होते. भवाची जीवा मानवी भूली ठेली. या भवरोगापायी ज्या स्वप्नाला आम्ही सत्य मानून बसलो होतो ते स्वप्न किती मिथ्या आहे हे भजन करता करता रामकृपेने कळालं. आणि मग लक्षात आलं, नसे वस्तूची धारणा व्यर्थ गेली. अरे कशाचा विचार करत बसलो होतो, कशाची चिंता मी करत बसलो होतो, त्या स्वप्नातल्या गोष्टींची? छे छे, त्या गोष्टी काही चिंता करण्यासारख्या आहेत का? त्या गोष्टी तर त्याच्या त्याच्या पद्धतीने घडत असतात, माझ्या माझ्या कर्मांनुसार येत असतात. रामा, आता माझं तुझ्याकडं काहीही मागणं नाही बरं का. आणि काय मागायचं? त्या भ्रमात्मक जगातलं मागायचं, त्या स्वप्नातल्या जगाचं मागायचं? अरे तूच प्रत्यक्ष आनंदाचा साठा मला प्राप्त झालायस, तू आनंद स्वरूप मला प्राप्त झालायस. या संत कृपेने मला जाग आलेली आहे, मला माझ्या जीवनाचं ध्येय कळालेलं आहे. आता पुन्हा कोण या स्वप्नाच्या नादी लागणार?
सज्जनो, हे आपल्या अज्ञानावरती जेव्हा हास्य प्रगटेल त्यावेळेला मला असं वाटेल की हा जो आत्मसाक्षात्कार, स्वरूप साक्षात्कार हे संत सांगतात ना, तो आम्हाला आमच्या जीवनामध्ये जाणवू लागेल. आम्हाला कळेल की खऱ्या अर्थाने आपलं जीवन हे आनंद स्वरूपच आहे. आम्ही त्या रामाचेच आहोत आणि त्या रामाच्या या आनंदमय सृष्टीमध्ये आनंदवन भुवनी असलेली आमची ही अवस्था जी समर्थांनी अनुभवली ती आम्ही देखील अनुभवू शकू. गरज आहे हरिभजन करण्याची, अत्यंत विश्वासाने रामाचं नाम घेण्याची. हे ज्याला जमलं सज्जनो, त्याच्या मनाची प्रसन्नता ही कधीच लोपत नाही. मी आपणास सांगितल्याप्रमाणे आपण आपला हा संवाद अधिक इंटरॅक्टिव्ह करूयात, एकतर्फी नसावा. झी चोवीस तासच्या या उपक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्या. प्रत्येक श्लोकावरचं आपलं चिंतन जरी ते प्रदीर्घ असलं तरी कमेंट बॉक्समध्ये लिहा, आपले प्रश्न त्याच्यामध्ये लिहा. त्या प्रश्नांची उत्तरं या मनोबोधाच्या प्रवासामध्ये मी देण्याचा गुरुकृपेने निश्चित प्रयत्न करीन. आपण आता उद्याच्या श्लोकाचं चिंतन उद्याच्या सत्रामध्ये बघूयात. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.
जय राम जय राम जय जय राम.